कुठनं गेलं तरी जो सरळ पलीकडे धरायचे हेच भाऊ.
हा निमविषारी साप आहे बरं का राजू.
चौथं काय?
आपटून आपला आपण नाक तोडून घेते, चावतंय ही, पण एकदम नाजूक साप.
होय जो. बर. तिथे आकाशला बघा. तिकडं इजवाव गेला असता नाही.
आपल्यात कसं डोकं आपटून घेतात का नाही, तसंही याचं याला डोकं आपटून घेत वेळ आली की. नन्नोटी. याची मित्रांनो त्वचा बघा किती सुंदर आणि सुरेख आहे. नामशेष होत चाललेली ही जात आहे मित्रांनो. कशी आहे बघा, त्यानं डोकं आपटून घेतलेलं आहे. कसं दिसतंय बघा त्याच्या बाहुल्या आणि तो कसा आहे. पहिल्या एका नन्नोटीचा व्हिडिओ व्हायरल करून मित्रांनो त्वचा दाखवण्याच्या नादात प्रत्येक सर्प मित्राचं मी बोलणं खाल्लेलं आहे की मला जवळून दाखवता आला नाही हा नन्नोटी. हा बघा कसा आहे. आता मी त्याला अशा रीतीनं पर्यावरणात रिलीज करतोय. त्याची त्वचा ध्यानात ठेवा. ही हिरवी नन्नोटी.
बंद करू का?
याला मित्रांनो हा निमविषारी साप आहे. याला पिल्ली होता आणि हा जवळून बघा कसा मान डोलावतो. मारला नाहीस बरं केलंस, वाचवलास. हा हरणटोळ.
हम्म.
छान आहे, त्याला भरणे आहे का रे?
बंद करू सर.
गाल खोल.
हम्म.